हे बघा, हे काकांचं दुकान आहे, राडे बंधू, म्हणजे यांच्या दुकानाचं हॉटेल लक्ष्मी. आणि मला वडापाव खायला घेऊन आलेला आहे हा, कारण हा मला गाडी शिकवायची वडापाव म्हणून दक्षिणा देणार आहे ना.
हो.
किती देणार आहेस वडापाव?
दोन, एक तुला एक मला.
दोन. तर हे आपल्या गाडीचे दादा, काय बोल दादा? <laughs> दोन वडापाव दे ना मला.
हा देतो, हा दोन मिनिट.
हा, बरे आहेत ना हे आमचे काका. आणि यांचा वडापाव पूर्ण आमच्या तळवली गावात पंचक्रोशीत फेमस आहे. सगळेच खात असाल आणि जर खात असाल तर नक्की कमेंट करा आणि कसा लागतो हे पण सांगा. टाक परत पुढे एक घे, प्लस दाबून टाक, टाक प्लस दाब,
टाकला टाकला,
वर घे, वर खाली टाक, न्यूट्रलवर आले.
वरतीच घेतोय.
हा आता चालू. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta Marathi YouTube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आमच्याकडे पालखी येणार आहे, त्यासाठी आपली तयारी लगबग चालली आहे. म्हणजे आत्ताच मी अंगणाचा कचरा काढला, आता आमच्या अंगणाला लादे आहेत तर आम्हाला ते धुवायचं आहे. तर सुरुवात कशी असते, कशा प्रकारे आपली पालखी येणार आहे, त्यासाठी काय काय तयारी असते, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय तयारी असते ती दिसणार आहे. म्हणजे आदल्या दिवशी काय काय करतात. बाजूलासुद्धा आमच्या प्रथमेशची आई आहे काकी, त्यासुद्धा साफसफाई करायला सुरुवात केली. आता मी सुद्धा पुढचा अंगण आहे जो आमचे लादे लावले ते आम्हाला मी साफसफाई करणार आहे. तर आतुरता तर भरपूर आहे, कारण उद्या आमच्या घरी देव येणार आहे. आमच्या घरी म्हणजे प्रत कोकणातल्या प्रत्येकाच्या घरी देव येतोच, पण ही काहीतरी वेगळीच एनर्जी असते आणि आपल्याला एक वेगळाच आनंद असतो जेव्हा आपल्या घरी देव येतो. त्यासाठी ही सगळी तयारी. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
चप्पल उचलून ठेव.
तर मित्रांनो, आईसुद्धा इथे आता पाणी घेऊन आले. हा अंगण आहे बघा, आता हा धुवून काढायचा आम्हाला. प्रणयसुद्धा इथं आहे. तर आई पहिलं वरचा बांध पुसून घेते.
डबा उचल.
या साईडला सुद्धा साफसफाई झाली. आता एक तर काम झालं, एक साफसफाई चालू असतानाच नारळाला पाणी लावलं. बघा, नारळाच्या झाडाच्या मध्ये पाणी टाकलं, पाईप लावून ठेवले. नारळ एकदम सुकलेत आमचे. भरपूर दिवस गावाला येत नाही आता, तर मला वाटतं लग्नानंतरच आलो आहे चार महिन्यांनी. नोव्हेंबरला आलेलो, नोव्हेंबर डिसेंबरचा एक हप्ता, आणि आता डायरेक्ट मार्चमध्ये पालखीला. बघा राप किती बसलंय, पूर्ण लाल लाल झालंय. माती लाल असल्यामुळे लाद्या सुद्धा लाल झाल्या, पिवळ्या लादी आहेत ॲक्च्युली.
पाणी झालं. तू इकडे दे, झाडू दे.
अजून दोन तीन बारड्या वत मी झाडून काढ.
अजून बस झालं. गरम काय इकडे दे भांडी.
कोपऱ्यातून वत.
दोन झालाय अंगणा पण आणि ही पडवी पण. पाणी गेलं, जिरलं आता. आता मस्तपैकी संध्याकाळचे वाजले साडेचार, पाच वाजायला आले मला वाटतं. आता चहा पियायचा आहे. चार सत्तावीस. आता मस्तपैकी गरम गरम चहा आणि निसर्गाचा आनंद. गावी आल्याचं फिलिंग वेगळंच आहे आणि गावची चहा जी काळी चहा पितो ना ती प्यायचा आनंद काही वेगळंच, बरं वाटतं जरा. शांतताच बघा ना किती आहे ना, कसले गाड्या ना घोडे ना काय, डोक्याला तापच नाही, मस्त रिलॅक्स. हे बघा बाजूचा परिसर हा बघा, आला भाऊ पण आला. काय रे भेटला बॉल?
काय नाही, चल ना वरती चल, मला बाईक शिकव.
बाईक शिक आता का बाईक शिकायला जायचं?
हा हा चल चल.
हे बघा या साईडचा असा परिसर, पूर्ण झाडं कमी झाल्यासारखी वाटतंय. कुणाची बाईक आणलीस?
काकांची आहे ना घरी, हेमंत काकांची.
कोण काका? कुठं जायचं चालवून?
नाही मला शिकव इथे इथे असं शिकव.
आलो ये चहा तर ये, ये तर बस तर दोन मिनटं, मी लगेच चहा पिऊन. तर आता ह्याला आता मला आता गाडी शिकवतो बाईक.
साफ केल्यानंतर परत घाण, साफ केल्यानंतर परत.
बजाज आहे ना, बजाज.
हा, Bajaj Freedom one twenty five C N G petrol.
गावाला अशा C N G plus petrol गाड्या पण मस्त आहेत. आता बजाजची आलेली तीच घेतली काकाने. आता ह्याला शिकवायची,
स्कूटी येते पण बाईक अजून ट्राय नाही केली, आज ट्राय करून टाकू.
टाकू नाही, पाडायची नाही ती.
<laughs> थांब थांब, चावी ही आहे की बघू दे
नाही बघा हीच गाडी आहे ती. गाडीची चावी नाही लावता येते त्याला अजून,
साईडची.
तीच असेल. दाबून फिरो.
काय लागत? अरे ही जुन्या गाडीची आहे.
काय
मग काय जुन्या गाडीची आहे ही.
ही दुसरी?
गाडीची चावीच चुकीची आणलीस. तर मित्रांनो आता गाडी शिकवायला चाललो याला. गाडी येते त्याला, एक्सिलेटरवर कंट्रोल आहे, फक्त गिअर नाही समजत त्याला कुठले टाकायचे आहेत अथर्वला. ही बघा हीच गाडी आहे बजाजची नवीन आलेली, C N G plus petrol Freedom. आता तरी आणलीस का नीट?
नाही, जुनीच गाडी चालवायची.
मग हा बघा काका पण आलाय. का उघडा उघडा हीच चालवायची? मग कशाला आम्हाला स्वप्न दाखवलीस नवीन गाडी हे चालवायची आहे? पाडली तर हीच पाड.
पेट्रोल आहे काय? हा भरलं का?
घे पहिलं स्टँड कर, घे मागं.
किती वेळ घेतला गाडी?
पाचवे असेल. हे सोड हळूहळू. हां घे. नाही नाही क्ल न्यूट्रलवर गेलीस गाडी तू, गाडी न्यूट्रलवर आहे.
खाली करू की वरती करू मग आता?
दाब कुठं पण कर. हां हां बा अंदाज आला तुला. हळूहळू चालव नाही तर काय गाडू. टाक परत पुढे एक घे, क्लच दाबून दाब, टाक क्लच दाब,
टाकला टाकला,
वर घे, वर खाली टाक, न्यूट्रलवर आले.
वरतीच घेतोय.
हां आता चालव. नाही परत टाक. हां बघ गाडी बघ आता चालवताना तुला मस्त वाटतं ना, आता अलगद चालले गाडी.
आता किती घेतला?
आणि परत टाक, क्लच दाब. हां चल बघ
पडली की नाही ते नाही समजत.
आवाज येतो ना कटक कटक. आता त्याचं डिस्प्ले नाही दिसत त्याचा काय घंटा. तर मित्रांनो आता बघा गाडी चालवतोय.
आता विली कशी मारतात?
म्हणजे विल्ली नाही मारायचे वेड्या, पहिलं गाडी शिक, विल्ली मारतोय. हळूहळू चालव. ठीक आहे. हे बघा हे काकांचं दुकान आहे, राडे बंदूक, म्हणजे यांच्या दुकानाचं हॉटेल लक्ष्मी. आणि मला वडापाव खायला घेऊन आलेला आहे हा, कारण हा मला गाडी शिकवायची वडापाव म्हणून दक्षिणा देणार आहे ना.
हो, दोन, एक तुला एक मला.
किती देणार आहेस वडापाव? दोन. तर हे आपल्या गाडीचे दादा, काय बोल दादा? <laughs> दोन वडापाव दे ना मला. हा बरे आहेत ना हे आमचे काका. आणि यांचा वडापाव पूर्ण आमच्या तळवली गावात पंचक्रोशीत फेमस आहे. सगळेच खात असाल, आणि जर खात असाल तर नक्की कमेंट करा आणि कसा लागतो हे पण सांगा.